कागलमधील पाझर तलाव येथील शेतीपंप रोहित्रावरील वीज पुरवठा करणाऱ्या वीजतारा वादळी पावसानं तुटून पडल्या. या ट्रान्सफॉर्मरवर शेतीपंप आणि घरगुती वापराचे ग्राहक असल्यानं वीज पुरवठा सुरळीत करणं गरजेचं होतं. सध्या सुरू असणारा मुसळधार पाऊस आणि वादळी वारा या परिस्थितीची तमा न बाळगता महावितरण शाखा कार्यालय कागल शहरचे कर्मचारी ओंकार आकुर्डे, अनिकेत कुंभार, अक्षय चौगुले, अजिंक्य शिंत्रे, शुभम पसारे यांनी तलावाच्या पाण्यात पोहत जाऊन वीज तारा जोडण्याचा निर्णय घेतला. तलावातील जलपर्णी, गारवेलच्या वनस्पती आणि झाडाझुडपातून मार्ग काढत हे कर्मचारी यांनी तारा तुटलेल्या पोलपर्यंत जाऊन तुटलेल्या विद्युत तारा काही वेळातच पुनश्च जोडून घेतल्या आणि पाझर तलाव शेतीपंप ट्रान्सफॉर्मरवरील वीज पुरवठा सुरळीत करून दिला. यावेळी या ट्रान्सफॉर्मरवर येणारे ग्राहक, शेतकरी यांनी समाधान व्यक्त केले. या कर्मचाऱ्यांना उपकार्यकारी अभियंता मयूर आवळेकर, शाखा अभियंता अभिजित चव्हाण यांचं मार्गदर्शन मिळालं. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.